बालमित्रांनो, आपला पुढचा बॉक्स आहे क्रमांक 29चा, मेक अ सेंटन्स व्हील. मग बघा, सेंटन्स म्हटल्यानंतर तुम्हाला लक्षात आलं असेल ना की आपल्याला वाक्य बनवायचे असेल आणि साहित्य काय असावं? व्हील. पाहूया, दिसतंय सगळ्यांना व्हील? हे व्हील म्हणजे चक्र आहे आणि या चक्रामध्ये आपल्याला शब्द दिलेली आहे. बघा, इथे नाव दिलेलं आहे म्हणजे नाम. त्यानंतर इथे काय दिलेलं आहे? सर्वनाम पण दिलेलं आहे. ही, हा, ते, ती, तो, तुम्ही, तू, तिने, आम्ही. आणि इथे आपल्याला काय दिलेली आहे? काही विशेषण दिली आहे, काही नाम दिलेली आहे. दिसते आहे? हा, मग आता समजा जर इथे दिलं असेल, आपण इकडे वर घेऊया. इथे दिसते आहे पट्टी दिली. या पट्टीमध्ये कोणता शब्द आलेला आहे? मदन. मदन. आता मदन जसंच्या तसं ठेवायचं आणि हिरवी पट्टी बोट, मला इथे कोणीतरी मदत करेल का? हा, मी आता निळीवाली फिरवणार आहे. हे थोडंसं जड आहे कारण आता आपल्याला काय व्हायचं आहे, याचा सराव व्हायचा आहे की नाही? हा, मदन वर करा, मदन टेबल दिसते, मदन टेबल. आता मी खालची पट्टी सरकवती आहे, जास्त बाहेर नका देऊ. हा, मदन टेबल ठेव. आले? मदन टेबल ठेव, मदन टेबल ठेव. आता आपण हाही सरकून पाहूया. हा सरकत नाही आपला, पण इथे शब्दाची पट्टी घेरी सरकते. असे तुम्हाला अनेक शब्द तयार करता येणार. थोडंसं हे टाईट आहे बालमित्रांनो, मग तुम्हाला सराव करता करता काय होईल? ढिलं होईल, सैल होईल आणि तुम्हाला भरपूर शब्द तयार करता येईल आणि वाक्य तयार करता येईल. हो की नाही? हा, खेळाल ना?